आज खऱ्या अर्थाने आज आपलं नवीन वर्ष आहे, पण आपल्या खरं महाराष्ट्रीयन माणसाचं, प्रत्येक व्यक्तीचं नवीन वर्ष आहे. आपण काय म्हणतो, प्रत्येक मराठी माणसाचं हे गुढीपाडव्यासाठी होतं. पण आपण काही प्रमाणात पाश्चिमात्यकरण ह्या लोकांचं, इंग्रजांचं स्वीकारलेलंच आहे, तर हे पण आपण स्वीकारलंच पाहिजे असं मला वाटतं. तर त्याच निमित्ताने मनामनामध्ये आज उजळले आनंदाचे लक्ष दिवे, मनामनामध्ये आज उजळले आनंदाचे लक्ष दिवे, समृद्धीच्या या नजरांना घेऊन आले वर्ष नवे, समृद्धीच्या या नजरांना घेऊन आले वर्ष नवे. त्याच उद्देशाने आज 1 जानेवारी 2025 म्हणजे आपलं नवीन वर्ष, आपलं वसतिगृह म्हणजे आपला परिवारच झालेला आहे, आपल्या सगळ्यांचं बॉन्डिंग व्यवस्थित झालेलं आहे सगळ्या मैत्रिणी आपल्या. तर आपल्या या परिवाराला या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच या 2025 मध्ये सर्वांचे आयुष्य सुख समृद्धीचे, भरभराटीचे आणि आरोग्य संपन्नतेचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. तसेच आजच्या दिवशी आपल्यातील सगळ्यांनीच म्हणलं तर चालतंय की काही ना काही संकल्प केला असेल किंवा काही ना काही स्वप्न नवीन बघितलं असेल, काही ना काहीतरी मोठा निर्णय घेतला असेल, तर त्यांचं प्रत्येकाचं हे स्वप्न, ते नवीन संकल्प हा सर्वांचा पूर्ण हो. आपण काही ते ठरवलंय की आपण पूर्ण करणारच आहे, आपण वाटचालही करत आहोत, ते प्रामाणिकपणे करतो, हे आपलं आपल्यालाच माहिती आहे. परंतु आज आपण एक संकल्प नक्कीच घेतला पाहिजे, तो सर्वांनी घेतला पाहिजे असं मला वाटतं. आणि तो संकल्प म्हणजे आज एक चांगलं व्यक्तिमत्व बनणं, एक चांगला भारतीय सुसंस्कृत नागरिक बनणं आज काळाची गरज झालेली आहे आणि ती काळाची गरज आपण पूर्ण केली पाहिजे. आणि हा संकल्प आज आपल्या सर्वांनी, सर्व भारतीयांनी घेतला पाहिजे. म्हणून आज आपण हा संकल्प करूया की आज एक आपण चांगला 2025 या वर्षी, 1 जानेवारी 2025 या वर्षापासून एक चांगला भारतीय नागरिक, सुसंस्कृत भारतीय नागरिक बनण्याकडे वाटचाल करूया. आणि शेवटी एवढंच म्हणेल, दुःख सारे विसरून जाऊ, सुख देवाच्या चरणी वाहू. दुःख सारे विसरून जाऊ, सुख देवाच्या चरणी वाहू. स्वप्न उरलेली नव्या या वर्षी, स्वप्न उरलेली नव्या या वर्षी, नव्या नजरेने पुन्हा पाहू, नव्या नजरेने पुन्हा पाहू. आणि ही स्वप्न पाहूच नाही तर ती सत्यात देखील उतरू आणि ते स्वप्न आपण पूर्ण करू. हा संकल्प आज घेऊ, एवढीच सगळ्याकडून अपेक्षा व्यक्त करते आणि मी त्या दिशेने वाटचाल करते. धन्यवाद.